चला, सोशल मीडियाच्या भरोशावर न राहता सर्वजण म्हणत होते की काहीतरी मेहनत करा, कष्टाचं करा. तर बाबा आज ना उद्या सोशल मीडिया बंद झालं टिकटॉकसारखं, तर कुठं इथं तिथं फिरा, त्याच्यापेक्षा आपला बिझनेस स्टार्ट करूया. तर इथं ना आज मी बिझनेस स्टार्ट केलेला आहे आणि तयारी कशी केली आहे ते तुम्हाला सर्वांना दिसणार आहे. मी चटण्या कशा केल्या, इडलीसोबतची चटणी कशी केली, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण म्हणजे शेजवान चटणी कशी केली, मंचुरियन भजेची चटणी कशी केली, हे सर्व तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, मला तुम्ही आशीर्वाद नक्कीच द्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे माणसा, आता मी काय बोलू जाऊ द्या. तर इथं आता नाश्ता सेंटरची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. ही आहे मी इडलीसाठी डाळ आणि सोल भिजू घातलेला, तो स्वच्छ मी आधी धुवून घेतलेला आहे. आता मी मिक्सरमधून हा काढून घेते. त्याच्यानंतर मला चटण्या करायच्या आहे आणि फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा आज मी काहीतरी नवीन करत आहे. हे माझ्यासाठी पण नवीन आहे, तुमच्यासाठी पण नवीन आहे. तर प्लीज मला सांभाळून घ्या आणि जर तुम्हाला या व्यवसायाविषयी काही मला टिप्स द्यायच्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टिप्स देऊ शकता. ओके, तर चला सुरू करूया. तुम्हाला माहिती आहे की आपल्याला इडलीचा आंबवण्यासाठी आधी आपण आधीच काढून ठेवत असतो. तर आता मी हे सगळ्यात अगोदर काढून ठेवणार आहे. इथं तुम्ही श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला सर्वांनी मला शुभेच्छा द्या माझ्या नवीन बिझनेससाठी. स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या आशीर्वादाने आज मी नवीन बिझनेसना सुरुवात करत आहे. तर इथं मूंग भजे करणार आहे मी, म्हणून बघू शकता मुगाची डाळ भिजू घातलेली आहे आणि पहिला दिवस आहे तर जास्त आपण रिस्क घेऊ शकत नाही म्हणून 1 किलो टाकलेली आहे. त्याच्यानंतर इडल्यांचं मी टाकलेलं होतं घावन, तर ते सुद्धा 1 किलो टाकलेलं आहे. तर इडल्यांसाठी जी चटणी लागते ते मी सर्वात अगोदर आता करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतले, अर्धा पाव शेंगदाणे घेतले, 1 वाटी फुटाणे घेतले किंवा मग डाळवासुद्धा घेऊ शकता किंवा भिजलेली तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकता. ते घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये आलं टाकलं, लसूण टाकलं, हिरवी मिरची टाकली आणि कोशिंबीर टाकली किंवा सांबार टाकला. आमच्या इथं सांबार म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते मला माहिती नाही. आणि मला खूप म्हणजे खूप तुम्हाला सांगू नाही शकत की किती एक्साइटमेंट होत आहे बिझनेसची, की सांगू शकत नाही मी की मला कसं होत आहे म्हणून. माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असणार आहे. तर मी ना ते मिक्सरमधून बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर कढई गरम केली आणि त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जिरं टाकलं. जिरं जोपर्यंत छानपैकी फुलत नाही ना तोपर्यंत खाण्याची मज्जाच येत नाही, बरोबर ना. आणि आपल्याला थोडंसं द्यायचं आहे, पण क्वांटिटी नाही क्वालिटी द्यायची आहे आपल्याला.
नंतर मोहरी टाकली, मोहरी मस्त अशी फुलू द्यायची जिऱ्यासारखीच आणि नंतर कढीपत्ता सोडायचा आणि कढीपत्ता सोडला की थोडंसं हिंग टाकलेलं आहे आणि ह्या मिरच्या होत्या लाल, तर ह्या पण टाकून दिलेल्या आहेत. आणि पहिल्यांदा करत आहे त्याच्यामुळे घाबरत घाबरत केलेलं आहे, परंतु रिस्पॉन्स एवढा छान आला ना की मी तुम्हाला सांगू शकत नाही की रिस्पॉन्स किती छान आला. मला अशी अपेक्षाही नव्हती की पहिल्या दिवशी एवढा छान रिस्पॉन्स येणार. त्याच्यानंतर जे आपण बारीक केलेलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आपली इडली डोस्यासोबतची चटणी तयार आहे. आता आपण मंचुरियनसोबत जी लाल चटणी खातात ना ते करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक वाटी गूळ म्हणजे थोडासा गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि पाणी उकळून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि हे पाणी असंच राहू द्यायचं 5 ते 10 मिनटं, जोपर्यंत साखर आणि गूळ एकजीव होत नाही तोपर्यंत. नंतर गणेशजी बाहेरून आले. गणेशजीने आपल्याला म्हणजे चहासाठी कप आणलेले आहे, डिश आणलेले आहेत आणि जे काही राहिलेलं होतं साहित्य ते घेऊन आलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला चटणी करायला सुरुवात मी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात अगोदर मी कढाई गरम होऊ दिली. कढाई गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जे आपण पाणी केलेलं होतं ना गुळाचं आणि साखरेचं, ते डायरेक्टली अशा पद्धतीने आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि पूर्ण टाकून द्यायचं आहे. आणि हे पाणी गाळून घ्यायचं आहे आधी, म्हणजे राहिलेला कचरा वगैरे तो निघून येते. तर आता आपण हे टाकलेलं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे कसं आहे जे गुळाचं पाणी झालेलं नाही आहे ना ते पण पाणी होऊन जाते. तर आता फायनली आपला ते उकळी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. उकळी आल्यानंतर एक चम्मच आपल्याला चटणी टाकायची आहे. तुम्ही दुसरी पण डेंगी मिरची असते ना, ते डेंगी की दोंगी कोणती मिरची असते ना ते सुद्धा टाकू शकता. आणि आता मी एक चम्मच याच्यामध्ये मीठ टाकले, हे टाकलेलं आहे, तिखट मीठ टाकलेलं नाही आहे, ओके. आणि त्याच्यानंतर मी कलर टाकलेला आहे, कारण ठेल्या वगैरे असते ना तर त्यांच्याकडे असंच असते. आणि त्याच्यानंतर ही जी आहे ना तुम्ही बघू शकता, ही आहे मखाना कॉर्न पावडर. तर ती आपल्याला एका भांड्यात भिजून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं ते कॉर्न पावडरचं पाणी आपल्याला सोडायचं आहे. जेवढी आपल्याला घट्ट पाहिजे तेवढी आता चटणी तयार आहे, तुम्ही बघू शकता. अर्धा घंटा मग हे भांडे बिंडे घाशील, मलाही ब्रेक पाहिजे, किती वेळची उभीची उभी जा. मग म्हणते ते पाय कसे दुखते, ते पाय कसे दुखते.
हे पहा,
राहिला कोणाचा स्वयंपाक जेवण अजून,
आपल्या हॉटेलची तयारी.
आणि हे म्हणा खादळ्याची तयारी.
<laughs> हे महाप्रसाद भंडारा. मला काय एक दोन पोळ्या लागते.
हे कुत्रेला टाकत असतो मी बाकीचं एक्स्ट्रा,
<laughs>
दोनच पोळ्या लागतात तुम्हाला, हे बाकीचं मी कुत्रेला टाकतो गल्लीतल्या, भुकतात म्हणून रात्र्यानं.
काल काल एकच पोळी जेवलो ना मी.
कसं वाटू राहिलं तुला?
माहीत नाही मला, भेजा ना कसं तुम्ही.
अरे, आपली दुकान चालू राहिली, कसं वाटू राहिलं?
थंडीगार उन्हाळी तर कसं वाटणार आहे?
अरे, पहिलाच दिवस आहे.
पहिला दिवस आहे तो एवढं नसते जीव घेणं एखाद्याचं.
बापा, म्हणजे एक तास केलं सगळं, म्या काहीच नाही केलं.
मॅच केलं.
अरे बाप, उलटा चोर कोतवाल को डाटे असंच काम आहे. बरोबर करते पोया, कच्च्या राहू राहिल्या काटाले.
जशा आहेत तशा खा, नाही तर उपाशी राहा. तोंड नका मारू जास्त.
ओ जाया जुळ्या कशा बी करू पाय माया ताव त्या पोयावर काढता का तू?
तर त्याच्यानंतर म्हणजे चटण्या करून ठेवल्या मी, इडलीची चटणी करून ठेवली, ती मंचुरियनसोबतची चटणी करून ठेवली आणि त्याच्यानंतर इडल्यांचं काढून ठेवलं, मुगाची डाळ काढून ठेवली आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाक केलेला आहे. आणि गणेशजी मला म्हणत होते की बाबा खिचडी लाव, परंतु मला काही ते आवडलं नाही खिचडी लावणे, कारण मला पण भरपूर भूक लागलेली होती आणि सकाळी आम्हाला लवकरच जायचं पण आहे. तर इथं ना ती कढाई वगैरे होती ना, तिची भांडी आणून ठेवलेली होती. मी गणेशजीला सांगितलं ती छान पद्धतीने घासून घ्या आत्ताच. मग गणेशजीने ते भांडी वगैरे घासून ठेवले. नंतर मी सगळ्यात अगोदर जेवण केलं, कारण मला तर लय भूक लागली होती बाबा भयानक. पत्ता म्हणजे फुलगोबीची भाजी आणि पोळ्या केल्या, ते मी खाऊन घेतल्या. आणि त्याच्यानंतर गणेशजीने भांडी वगैरे घासून ठेवली, सर्व साहित्य वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि राहिलेली भांडी वगैरे. आणि एवढा गळाठा निघाला आणि उद्यापासून माझी तारेवरची कसरत आहे, म्हणजे कशी घरचं आवरा, गणेशजीला तयारी करून द्या, तिथं ठेल्यावर नेऊन द्या, तिथं थोड्या वेळ बसा, त्याच्यानंतर घरी या, स्वराजची तयारी करा, स्वराजला शाळेत नेऊन द्या, नंतर पुन्हा ठेल्यावर जा, ठेल्यावर गेल्यावर स्वराजला घरी आणा, घरी आल्यानंतर घरचं आवरा, स्वयंपाक करा आणि पुन्हा शॉपवर जा. त्याच्यातल्या त्याच्यात मला ढोल पथकाची प्रॅक्टिस पण करायची. आता तर मला इतकं टेन्शन येत आहे की एवढं मी कसं काय मॅनेज करणार आहे. परंतु असो, कामात राम आहे आणि कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नसते. आज आमचे कष्ट उद्या आमच्या मुलांना दिसणार आहे आणि माझ्या मुलांसाठी मी हे कष्ट करत आहे, जेणेकरून भविष्यात ज्या क्षेत्रात त्यांना जायचं आहे तिथं ते कमी पडायला नको. तर स्वामींच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे आणि तुमचा सपोर्ट असू द्या, तुमचा आशीर्वाद असू द्या. कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि मला तुमच्या आशीर्वादाची आणि शुभेच्छांची भरपूर गरज आहे. तर बघू शकता आता मी सर्व काही आवरून ठेवलेलं आहे.
इथं हे आपलं साहित्यही बघू शकता. इडली पात्र आहे, त्याच्यानंतर दूध वगैरे गरम करून ठेवलेलं आहे उद्यासाठी आणि जे जे सामान न्यायचं आहे ना ते इथं ठेवून दिलेलं आहे. आणि स्वराज बघा किती छान पद्धतीने झोपलेला होता, कारण कसं आहे, तो जर जागी असताना तर त्याने तर काहीच करू दिलं नसतं. आणि या मुलांसाठीच तर आपण एवढे कष्ट करत आहे, बरोबर ना? तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की. तर चला, आता आमच्या नवीन व्यवसायासाठी तुमच्या आम्हाला भरपूर शुभेच्छा द्या, म्हणजे आमचं जरा हे होईल. स्वामी तर आमच्यासोबत नेहमी आहेतच, तुमचे पण शुभ आशीर्वाद आमच्यासोबत असू द्या. आणि हा तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.